नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विध्याभारती इंग्लिश मिडीयम स्कूल दिग्रसची अभिनव गणेश उत्सव स्पर्धा आयोजित. दिग्रस शहरात सुरू असलेल्या गणेशोत्सवानिमित्त विध्याभारती मीडियम स्कूल आयोजित अभिनव गणेश उत्सव अंतर्गत खुल्या स्पर्धेचे आयोजन केले असून विविध विषयानुरूप उत्कृष्ट कार्याकरिता मंडळास सन्मान चिन्ह, पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. ही स्पर्धा पाच बाबीवर आखण्यात आली असून आकर्षक व पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, उत्कृष्ट सजावट, महिला सुरक्षा, स्वच्छता पुरस्कार, सर्वाधिक भाविक दर्शक नोंदी इत्यादी बाबत परीक्षण होणार आहे. याकरिता विद्याभारती परिवार दिनांक आठ सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दरम्यान शहरातील प्रत्येक मंडळास भेट देणार आहे. सदर स्पर्धेचा निकाल चौदा सप्टेंबर रोजी शालेय कार्यक्रमादरम्यान जाहीर करण्यात येईल. मूल्यांकन, पुरस्कार व अटी शर्ती यामध्ये बदल करण्याचा अधिकार आयोजकांनी राखीव ठेवला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.